श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या अकरा गुरुवारबाबत आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. स्वामींचे अकरा गुरुवार कोणत्या गुरुवारपासून करावे, संकल्प कोण करू शकतं, कशासाठी, गुरुवारचा उपवास कसा करायचा, काय खाऊ नये, काय खावं, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसे करायचे, उद्यापनाला महिला मुलं नाही मिळाली तर काय करायचे, कशा पद्धतीने गुरुवार करायचे, अकरा गुरुवार करत असताना मासिक धर्म आला किंवा सुतक पडले तर गावाला जावं लागलं काही अडचणीमुळे तर काय करायचे, सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. हे व्रत कोणी करावं? महिला, पुरुष, मुलं जे स्वामींना मानतात, ज्यांची श्रद्धा आहे ते करू शकतात. पितृपक्षामध्ये या व्रताला सुरुवात करू नये. ज्या गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करणार आहात, नाहीतर त्याआधी तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये, तुमच्या एरियामध्ये कुठे स्वामींचं केंद्र असेल, तुम्हाला एक नारळ, खडीसाखर घेऊन जायची आहे. घेऊन गेल्यानंतर स्वामींच्या समोर नारळ हातात धरून राहायचं, स्वतःचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, तुमची जी कोणती इच्छा आहे तुम्ही ते बोलायची. निर्विघ्नपणे माझे हे व्रत करून द्यावं असे बोलायचं. नारळ, खडीसाखर अर्पण करून द्यायचं. हा संकल्प नाही महाराज, माझ्याकडून अकरा गुरुवारचं व्रत करून घ्या अशी प्रार्थना करायची. आपण ह्या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. नवव्या गुरुवारी उद्यापन करता येते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला आरंभ करावा. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून शुचीभूत व्हावे. दुपारी फळहार व दूध उपवासाला चालणारे पदार्थ खावे. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयरे सुतक असल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून उद्यापन करावे. महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्र, अमावस्या आल्यास फक्त त्या दिवशी उपवास करावा, पाठ मांडू नये. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्माचे स्त्री पुरुष, मुले मुली यांना करता करता येते. स सपत्नीक केल्यास अधिक उत्तम फळ मिळते. पूजेकरिता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावा. दिवा शुद्ध तुपाचा असावा. रात्री भजन, गायन, कीर्तन.
त्यापैकी कार्यक्रम ठेवता येतात. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येकास या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत कावळ्याला दही भात द्यावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला नैवेद्य द्यावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजवलेले अन्न तुम्ही देऊ शकता. पूजेसाठी करावयाची पूजाविधी. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. त्यामध्ये स्वास्तिक काढावे. त्यावर चौरंग ठेवून त्यावर भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर पान पालथे ठेवून त्यावर गंध, अक्षदा, तुळशीपत्र ठेवून त्यावर महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळदी कुंकू, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करून अगरबत्ती, धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी आणि नमस्कार करावा. याप्रमाणे श्री स्वामी समर्थाचे नऊ गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकता. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने आपली जी काय इच्छा असते, मनोकामना असते ती पूर्ण होते. जे संकट असतात, दुःख असतात, समस्या असतात त्या दूर होतात. स्वामींची कृपा होते. या व्रताचा लाभ होईल, नक्की होईल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.